आवाज नाही येणार. विश्वास.
हा बोलतो. हा फोन, अरे त्या याच्या त्या गोपालच्या मुलाला ते.
उमेदवारीबद्दल अनेक चर्चा रंगतायत. काय काय नक्की खरं कारण आहे? उमेदवारी मिळते की काय?
मला असं वाटतं का प्रथम तर जागा कुठल्या पक्षाला सुटणार हाच तिढा अद्याप सुटलेला नाही. म्हणजे त्यावरती आमच्या वरिष्ठांनी सांगितलं का बऱ्यापैकी तो तोडगा त्यावरती निघाला आहे, परंतु अधिकृतरित्या अजून त्याचं घोषणा त्या ठिकाणी झालेली नाही का कुठली जागा कुठल्या पक्षाला त्या ठिकाणी मिळणार. परंतु आमचं हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर, आता जरी शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणुका आहेत परंतु महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, त्यांचे प्रचार सुरू झालेले आहेत आणि लवकरात लवकर या जागेंचा तोडगा निघून औपचारिक जी काय अधिकृत घोषणा उमेदवारीबाबत ज्याची असेल त्याचे लवकरात लवकर झाली तर मला असं वाटतं का निश्चितच त्यावरती महायुतीच्या उमेदवारांना देखील प्रचार करणं सोपं होईल.
पण जिल्हाध्यक्ष देखील आज वर्षावर आहेत, मुख्यमंत्र्यांना भेटीसाठी आलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलंय त्याला, नक्की याचं कारण काय?
मला असं वाटतं का मी तेच सांगितलं का अद्याप पहिल्या ही जागा शिवसेनेला सुटते की अन्य कुठल्या पक्षाला हेच अधिकृतरित्या अजून जाहीर झालेलं नाही आहे. ते लवकर जाहीर होईल आणि त्यानंतर जो काही निर्णय तो आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेब त्या ठिकाणी घेतील.
पण तुमची मागणी असेल की ही जागा शिवसेनेची आहे, शिवसेनेला सुटावी.
पारंपरिकरित्या ही जागा शिवसेनेनेच लढवलेली आहे. 2014ला 1,87,000चं मताधिक्य होतं, 2019ला 2,93,000चं मताधिक्य होतं आणि म्हणून ही जागा शिवसेनेला सुटावी जसा आमचा आग्रह आहे तसा मुख्यमंत्र्यांचा देखील आग्रह आहे.
बरं, खासदार साहेबांच्या भेटीमागचं कारण काय?
त्यांच्या मागचं कारण मी जे सांगितलं का महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले, त्यांचा प्रचार सुरू झाला. जरी आमची शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक असली 20 मेला मतदान असलं, परंतु इतर महाविकास आघाडीचे जसे उमेदवार जाहीर झाले तर लवकरात लवकर याच्यावरती तोडगा निघून उमेदवाऱ्या जर जाहीर केल्या तर महायुतीच्या उमेदवारांना देखील प्रचार करणं सोपं होईल आणि अधिक गतीनं लोकांपर्यंत पोहोचणं सहज शक्य होईल.
यासाठी ही भेट होती.
हो.